आमच्यातून चुका घडल्या तरी त्या कशा घडल्या, त्याचं निवारण कसं करावं, यासाठी आम्हाला एक माहिती हवी असते. आणि त्याकरिता आपण ह्यावेळेस जो आपलं प्रकरण मांडलेलं आहे ते म्हणजे गृहस्थाचा आचार धर्म. आणि आम्ही आतापर्यंत पाहिलं की गृहस्थाने सद्गृहस्थाने कसं राहिलं पाहिजे, त्या ठिकाणी त्याने कसा हे केला पाहिजे, आपला व्यवस्थित उदरनिर्वाह कसा केला पाहिजे आणि हे करताना त्याने भगवंताचं स्मरण कसं केलं पाहिजे, याकरिता आम्ही आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी आपण अनुभवल्या, ऐकल्या, त्या सगळ्या आपल्याला या ठिकाणी अनुभवायच्या आहेत, मनात ठेवायच्या आहेत आणि त्याप्रमाणे विधी करण्याचा प्रयत्न करायचा आहे. मग आम्ही काल पाहिलं भिक्षुक कसा असतो, भिक्षुकाचं आणि त्याचं असलेलं वर्तन आणि आम्ही त्या ठिकाणी गेल्यानंतर आम्ही काय केलं पाहिजे हे आम्ही पाहिलं. आमचे जे चार साधन आहेत त्यामधलं पहिलं साधन स्थान, मग दुसरं साधन प्रसाद, तिसरं स्थान प्रसाद वासनिक आणि मग भिक्षुक. हे चार साधन आम्ही पाहिले आणि चार साधनामध्ये आम्ही या ठिकाणी आहोत.